नमस्कार, मी तुमची प्रतिभा. Pratibha's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. भाजी भाकर किंवा चपाती भाजी भात वरण खाऊन कंटाळा आला असेल तर मस्त असे चमचमीत शेंगोळे बनवायचे, म्हणजे खूप छान लागतात आणि अगदी सोपे, पाहताच क्षणी भूक लागणारे, वासानेच भूक लागणारे असे छान शेंगोळे मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. खूप छान आणि झटपट होतात बरं का. तर चला मग बनवूयात. इथे मी शेंगोळ्याचं वाटण तयार करून घेण्यासाठी अगोदर दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या आणि हिरव्या मिरच्या सात ते आठ, कोथिंबीर आणि जिरे घेतलेले आहे. आपल्याला हे वाटण अगोदर तयार करून घ्यायचं आहे. ह्या वाटणाने खूप छान लागतात शेंगोळे. तर आता आपल्याला हे पाणी न घालता ठेचा कसा बनवतो तसं आपल्याला हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे वाटण रेडी आहे. आता आपण हे साईडला ठेवून अगोदर पीठ मळून घेऊया. आता मी इथे एक, एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा कप मी इथे ज्वारीचं पीठ घेणार आहे. तुम्ही हवं असेल तर अर्धा अर्धा घेऊ शकता किंवा अशा प्रकारे घेऊ शकता. आता मी ह्याच्यामध्ये आता ह्या पिठामध्ये ओवा घातलेला आहे. आता ओवा घातल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये थोडेसे मसाले घालूया, सुके मसाले, म्हणजे ते काय हळदी पावडर घालायचं आहे थोडीशी कलर येण्यासाठी. आणि याच्यामध्ये मी थोडंसं एक अर्धा चमच्यापेक्षा कमी लाल तिखटसुद्धा घालणार आहे. आणि तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही जे वाटण घेतलेलं आहे ते सुद्धा ठीक आहे. आणि चवीपुरतं थोडंसं मीठ घातलेलं आहे. आता आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे सुके मसाले. आता मिक्स केल्यानंतर आपल्याला थंड पाण्यानंच, गरम पाण्यानं नाही, थंड पाण्यानंच आपल्याला हे मिक्स म्हणजे मळून घ्यायचं आहे. त्या अगोदर मी हे वाटण घालणार आहे थोडंसं. हे वाटण पिठामध्ये सुद्धा घालणार आहे आणि तेलामध्ये सुद्धा. त्यामुळे काय होतं, खूप छान पिठामध्ये सुद्धा हे लसणाचं फ्लेवर येतं आणि खूप छान शेंगोळे लागतात. नक्कीही तुम्ही ठेचा घाला थोडासा. आता मी हे मळून घेणार आहे. जास्त घट्टही नाही, जास्त पातळही नाही, म्हणजे चपाती आपण जे चपाती बनवतो ना त्याच्यापेक्षा थोडंसं घट्ट आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. पाणी थोडं थोडं घालायचं, पाणी एकच वेळेस न घालता थोडं थोडं पाण्यानं, थंड पाण्यानंच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. घट्टसर असं गोळा, म्हणजे जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही. अशा प्रकारे मी आता हे मळून घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण काय करणार आहोत, हे साईडला ठेवून टाकायचं आहे आपल्याला, झाकून ठेवून. आणि आता इथे कढई घेतलेली आहे. कढईमध्ये एक दोन चमचे तेल घातलेले. थोडंसं तेल जास्त जर घातलं तर खूप छान लागतं शेंगोळे. आणि तेल गरम झाल्यानंतर मोहरी घातलेले आहेत एक चमचाभर. मोहरी चांगली आपल्याला तडतडू द्यायची आहे. चांगली मोहरी तडतडल्यानंतर जे वाटण तयार केलं होतं पिठामध्ये सुद्धा घातलेलं आहे आणि एक चमचा वाटण आपण आता हे तेलामध्ये घालणार आहोत. थोडीशी हळद घातलेली, अगदी थोडीशी, पाव चमच्यापेक्षा थोडीशी. आणि आता आपल्याला हे मस्त वाटण तेलामध्ये चांगलं फ्राय म्हणजे चांगलं आपल्याला होऊ द्यायचं आहे. नंतर आपण आता हे पाणी घालायचं आहे. पाणी जितकं तुम्हाला पाहिजे, म्हणजे शेंगोळे कुणाला सुके आवडतात आणि कुणाला पाणी पाणी म्हणजे ज्युसीले आवडतात, तर मला तर पाणी जास्त आवडतं म्हणून मी दोन ते अडीच ग्लास पाणी घातलेलं आहे. आणि आता आपण त्यामध्ये चवीपुरतं थोडंसं मीठ घातलेलं घालणार आहोत, कारण वाटणामध्ये मीठ घातलेलं नाही. आणि आता आपण हे उकळी येण्यासाठी झाकण लावून ठेवणार आहोत. तोपर्यंत आपलं पीठसुद्धा मस्त मऊ झालेलं आहे. आता मी काय करते, ह्याचे शेंगोळे आता आपल्याला बनवून घ्यायचं आहे. तिकडे पाणी उकळी येईपर्यंत आपल्याला हे शेंगोळे अशा प्रकारे थोडंसं पीठ घ्यायचं, एक अर्धा चमचा इतकं पीठ घ्यायचं. असं लांब शेंगोळे लांब लांबसुद्धा करतात, म्हणजे म्हणजे कोटबोळे म्हणतो ना त्यासारखे न करता असे करतात, पण आम्ही असे करतो, मी असे कर केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता एकदम इझी आहे. लांब आपल्याला वळून घ्यायचं आहे हातावर आणि असं जॉईन करायचं आहे. मस्त शेंगोळे रेडी आहेत. अशा प्रकारे मी सगळ्या पिठाचे शेंगोळे अगदी लवकर करून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता इतके शेंगोळे झालेले आहेत आणि आपल्या पाण्याला सुद्धा उकळी आलेली आहे, खळखळून उकळी आलेली आहे. मस्त आता आपण हे शेंगोळे एक एक शेंगोळे घालणार आहोत. तर तुमच्याकडे काय म्हणतात शेंगोळ्याला मला नक्की सांगा. प्रत्येक भागामध्ये अलग अलग असे कोटबोळेसुद्धा म्हणतात आमच्याकडे. तर तुम्ही काय म्हणतो, शेंगोळे का कोटबोळे काय म्हणतात तुम्ही नक्की सांगा. आणि आपल्याला हे मस्त असं शिजू द्यायचं आहे दहा ते पंधरा मिनिट. मस्त शेंगोळे शिजलेले आहेत, तुम्ही पाहू शकता किती छान गरमागरम खूप मस्त लागतात. तर चला मग सर्व करून घेऊया. शेंगोळे आपले रेडी आहे. तुम्हाला कशी वाटली रेसिपी? जर रेसिपी आवडली तर नक्की ट्रायसुद्धा करा तुम्ही आणि कमेंटमध्ये सांगा तुमचे शेंगोळे कसे झाले ते सुद्धा सांगा आणि माझी रेसिपीसुद्धा कशी झाली ते सुद्धा सांगा. तर चला मग ट्राय करूयात. खूप टेस्टी, एकदम गरमागरम आणि हे संध्याकाळच्या डिनरसाठी खूप मस्त ऑप्शन आहे. तर टेस्टलासुद्धा खूप छान लागलेले आहेत. लसणाची जे फ्लेवर आहे खूप छान आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा.